shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नागरिकांशी थेट संवाद साधून विविध योजनांचा लाभ देणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित जिल्हा प्रशासनाच्या 3 नाविन्यपूर्ण डिजिटल उपक्रमांची सुरुवात पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते शुक्रवारी स्वातंत्र्य दिनी करण्यात आली आहे. नागरिकांशी थेट आणि तातडीचा संवाद साधून योजना अंमलबजावणीत पारदर्शकता वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय संवाद सेतू यामार्फत विविध विभागांचे सेवा आवश्यक कागदपत्रांची यादी, नजीकच्या सेतू केंद्रांची माहिती कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं व्हॉट्सअपवर मिळणार आहे. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत व्हॉट्सअप चॅनल सुरू करण्यात आलंय. व्हॉट्सअप चॅनल आपल्या शिवार मार्फत प्रशासनाची अद्ययावत माहिती, आपत्तीविषयक सूचना तसंच राज्य सरकारच्या उपक्रमांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. सामाजिक न्याय विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या प्रगतीत माहिती लाभार्थ्यांना मोबाईलवर पाहण्याची सुविधा उपलब्ध होईल. शहरातील कोठला ते स्टेट बँक चौक दरम्यान महामार्गाच्या कडेनं पाईपलाईन टाकण्यासाठी केलेल्या खोदाईमुळे महामार्गावर चिखलाचं साम्राज्य पसरलं असून त्यामुळे अनेक दुचाकी वाहनं घसरून पडत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून शहरात होत असलेल्या पावसानं ही दलदल झाली असून त्यामुळे 2 दिवसात अनेक दुचाकी स्वार घसरून पडत जखमी झालेत. या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असून महापालिकेनं तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होतीये. भिंगार येथील भिंगार हायस्कूलमध्ये श्रावणी शुक्रवार निमित्त सरस्वती पूजन करण्यात आलंय. तसंच या निमित्त विद्यालयात कर्तृत्वशाली 51 महिलांचा सन्मान सोहळा झालाय. भिंगार परिसरात स्वकष्टानं संसार चालवून आपल्या मुलांना उच्च पदस्थ अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ यांसोबत विविध क्षेत्रात शिक्षण देऊन मोठं केलेल्या मातांचा तसंच स्वबळावर शिकून आशा सेविका, रुग्णसेविका, समाजसेविका, शिक्षिका, पोलीस यांसारख्या क्षेत्रात नावलौकिक मिळविणाऱ्या भिंगारमधील 51 महिलांचा सन्मान केलाय. प्रथा सरस्वती पूजनाची पारंपरिक सांभाळून महिला सन्मानाची नवी परंपरा श्रीफळ, गुलाब पुष्पाऐवजी प्रेरणादायी पुस्तकं देऊन सुरू केली आहे. नगर बोल्हेगाव गांधीनगर येथील उभा मारुती परिसरात गेली 15 ते 16 वर्ष वास्तव्य करणाऱ्या नागरिकांपैकी केवळ 20 ते 25 कुटुंबांना वीज कनेक्शन उपलब्ध आहे. उर्वरित कुटुंबांनी गेल्या 5-6 वर्षांपासून वेळोवेळी प्रयत्न करूनही अद्याप वीज कनेक्शन मिळालेलं नाही. या दरम्यान कनेक्शन असलेल्या एका व्यक्तीकडून बेकायदेशीरपणे आकडा टाकून वीज पुरवठा केला जात असून त्यासाठी 500 ते 600 रुपये मासिक आकारले जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. हा प्रकार स्थानिक पवार हाऊसच्या वायरमॅनच्या संगनमतानं सुरू असल्याचं निवेदनात म्हटलंय.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे दवाखाना आणि प्रसूतीगृह इथं लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया उपलब्ध करण्यात आली आहे. त्यासाठी IDBI बँकेच्या माध्यमातून अत्याधुनिक उपकरणं दाखल झाली आहेत. शहरातील महिलांना अत्याधुनिक, सुरक्षित आणि वेदनारहित उपचारांसाठी ही सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. या सेवेचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.